नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ह्या कापसाला आपण फवारणी केली होती. पाहू शकता रिझल्ट कसा आहे. त्याच्यामध्ये आपण प्लॅनोफिक्स आणि बोरॉनची एक स्प्रे केलेला होता. आणि हे शेतकरी आहेत, आपण याला विचारू शकता की कसा रिझल्ट आहे.
रिझल्ट एक नंबर आहे.
हां, कोणत्या याची फवारणी केली होती?
हे पहा की. प्लॅनोफिक्स
आणि बोरॉन.
बोरॉन.
पाहू शकता तुम्ही, 8 दिवसात कापसाने रिझल्ट दाखवलेला आहे. पातीधारणा पाहू शकता किती झालेली आहे, पाहू शकता. आपण काय गळफांदी कोणत्याही प्रकारे कट केली नाही, गळफांदीचं नाही काही नाही. आणि गळफांद्या पहा किती आता बोंड किती लागले, एका एका झाडाला 15-15 बोंड लागलेले आहेत या स्टेजला. पाहू शकता संपूर्ण प्लॉट पाहू शकता. आणि याच्यामध्ये आंतरपीकसुद्धा घेतलेलं आहे या कापसामध्ये.
सोयाबीन.
पाहू शकता सोयाबीनला कशा प्रकारे फुलधारणा झालेली आहे. आणि कापसाचा कोणत्याही प्रकारे सोयाबीनचा काहीच परिणाम पडत नाही कापसावर. हे विश्वजित गुलाबराव भालेराव यांच्या शेतात आपण व्हिजिट द्यायला आलो होतो. बोरॉन आणि प्लॅनोफिक्सची आपण स्प्रे केलेला होता. पाहू शकतो रिझल्ट कसा आहे. तुम्हाला किती किती क्विंटलची अपेक्षा आहे?
आम्हाला 15 क्विंटल एकरी.
एकरी 15 क्विंटल.
हा, आणि होईल याची गॅरंटी.
गॅरंटी आहे.
हा.
म्हणजे रिझल्ट आला का औषधाचा?
हा, रिझल्ट आला म्हणून तर आम्ही म्हणालो.
बरं बरं. याच्या अगोदर दुसरा फवारला त्याचा काय रिझल्ट नसेल?
नाही नाही, रिझल्ट काय नाही.
बरं बरं, ठीक आहे, ठीक. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पहा का आपण कोण्या कंपनीचे का आपण ॲडव्हर्टाईज करणार काही नाही, शेतकऱ्याचं आहे, शेतकऱ्याला स्वतः मुलाखत घेतलेली आहे. आणि पाहू शकता कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. स्वतः शेतकरीसुद्धा बोलत आहेत आपल्यासोबत, शेतकरीसुद्धा बोलत आहेत. दाखवा एकदा कापूस दाखवा. पाहू शकता कापसाची हाईट पहा, कापसाची हाईट पहा, 4.5 फूट कापसाची हाईट झालेली आहे. आणि याच्यानंतर आपण शेंडा खुडणी करणार आहोत.